प्रश्न आहेत की ज्या ज्या गावामध्ये स्मशानभूम्या नाहीत, ज्या ज्या गावामध्ये माणसं मरण पावल्याच्या नंतर प्रत्येक त्या सगळ्या माणसांची बेजारी होती आणि शासन यंत्रणा डोळे झाक करीत आहे अशा प्रश्नावर. आणि म्हणून या शासनाचा आम्ही जाहीररित्या धिक्कार करतो की अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही तात्काळरित्या कलेक्टरच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या गावांचा सर्वे केला पाहिजे की कोण्या कोण्या गावाला स्मशानभूमी नाही, कुठले हे असे सामाजिक प्रश्न आहेत की जेणेकरून त्या माणसांना मेल्याच्या नंतरही जर या यातना भोगावं लागत असतील तर खऱ्या अर्थानं शासनानं त्याचं गांभीर्यपूर्वक लक्ष आतापर्यंत तरी घेतलं नाही. याच्यानंतर जर नाही घेतलं तर मग आताच्या कार्यकर्त्यांनी आमच्या सगळ्यांनी सूचना दिलेली आहे की याच्यानंतर जर अशी घटना घडली आणि जर आम्हाला तुम्ही जे नियोजित आहे भोगावचा प्रश्न, जे की शंभर वर्षापासून त्या ठिकाणी नियोजित जागेवर ते स्मशानभूमीचं दह त्या प्रेताचं दहन करतात, त्याची नोंद सातबाराला होती. एखाद्या सातबाराला नोंद करणं फार अवघड आहे. नोंद करायची आणि परत ती नोंद रद्द करणं हे म्हणजे फार अतिशय अन्यायाची बाब आहे. निश्चितपणे आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे.